नमस्कार, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या अकरा फेब्रुवारीच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता मुक्ता तर सईला घेऊन घर सोडून गेलेली असते, परंतु पोलिसांच्या मदतीने सावनी तर तिथे पोहोचतेच. तर दुसरीकडे आता सई मुक्ताला विचारत असते, मुक्ताई तू मला सोडून कुठे जाणार नाहीस ना? तर मुक्ता म्हणते, नाही बाळा, सई माऊ तू माझ्याचकडे असणार आहेस. परंतु त्याचवेळी तिथे सावनी आलेली असते आणि म्हणू लागते, यापुढे सई तू माझ्यासोबत असणार आहेस, तुझ्या आईसोबत. आता मात्र सई खूप रडू लागते. मुक्ता म्हणू लागते, नाही, मी माझ्या सईला कोणाकडेही देणार नाही, सई फक्त माझी आहे. तर सावनी म्हणते, सई माऊ आतापासून माझी आहे. असं म्हणत आता तिने आपल्याजवळ सईला घेतलेलं असतं. आपल्या मुलीला झालेला त्रास आणि तिचे होणारे हाल पाहून मुक्ताचा राग अनावर होतो आणि आता मुक्ता ही सावनीला प्रत्युत्तर करत म्हणू लागते, आईची माया असण्यासाठी त्यासाठी आईचा पदर असावा लागतो. माझी मुलगी आहे आणि कायम माझ्याचकडे असणार आहे. येत्या चार दिवसात सई कायद्याने माझी असणार आहे. आता मात्र हे ऐकून सावनीला धक्काच बसतो. आता सईला मिळवण्यासाठी एक आई काय करू शकते हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आता मुक्ता कायद्याच्या मदतीने सईला कशा प्रकारे मिळवेल हे पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.